चॅलेंजर्स बेंगलोर जाणार टॉप फोर फोरमध्ये का चेन्नई सुपर किंग्स जाणार? कोणती टीम आत जाणार, कोणती टीम बाहेर होणार, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बेंगलोर आणि चेन्नई कोण जाणार प्लेऑफमध्ये? त्यांचा सामना आहे बावीस मार्च रोजी. तर कोण प्लेऑफमध्ये जाणार, कोण टॉप फोरमध्ये जाणार यावर सर्वांचे लक्ष आहे. तर आपण सर्वात आधी पॉईंट टेबल पाहूया. पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानी आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे अठरा पॉईंट आहेत. त्यांचे अजून दोन सामने शिल्लक आहेत. त्यांचे बारा सामने झाले आहेत. बारा सामन्यापैकी नऊ सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते क्वालिफाय झालेले आहेत. दुसऱ्या स्थानी आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे सोळा पॉईंट आहेत, तर ते सुद्धा जवळजवळ क्वालिफाय झाले आहेत. अजून त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला तर त्यांच्यापुढे क्वालिफाय हा आकडा येईल. तर तिसऱ्या स्थानी आहे चेन्नई सुपर किंग्स. त्यांचे चौदा पॉईंट आहेत. त्यांचा एकच सामना शिल्लक आहे. हैदराबादचे सुद्धा चौदा पॉईंट आहेत आणि त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्यांचे बारा पॉईंट आहेत आणि त्यांचा एक सामना शिल्लक आहे. तर दोन टीमा कन्फर्म झाल्या आहेत टॉप चारमध्ये. त्यापैकी के के आर आणि राजस्थान रॉयल्स या दोन टीमा आहेत. तर चेन्नई super Kings, Sunrisers Hyderabad, royal challengers Bangalore आणि लखनौ सुपर जायंट्स यामध्ये रेस चालू आहे तिसरी आणि चौथी टीम होण्यासाठी. तर अजून हैदराबाद हैदराबादचे बारा सामन्यात चौदा पॉईंट आहेत. त्यांनी सात सामने जिंकले आहेत आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे अजून दोन सामने शिल्लक आहेत. दोन सामन्यापैकी एक सामना जरी त्यांनी जिंकला तर ते क्वालिफाय होतील. तर राहील आता चौथी टीम. तर चौ चौथी टीम कोण होईल, चेन्नई का बेंगलोर? सध्या चेन्नईकडे सत्तर टक्के चान्स आहे प्लेऑफमध्ये जाण्याचा, कारण त्यांचे र रन रेट चांगले आहे. त्यांची रन रेट प्लस पाचशे अठ्ठावीस आहे. तर त्यांच्याकडे मोका आहे त्या सर्व टीमापैकी. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे हे ॲडव्हान्टेज आहे, त्यांचा सामना चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध आहे. बावीस मार्च रोजी हा सामना आहे. तर त्यांनी चेन्नई सुपर किंग्सला दोन ओव्हर्स राखून चेन्नई सुपर किंग्सवर त्यांनी विजय मिळवला.
आणि वीस रन्सनी त्यांनी चेन्नई सुपर किंग्सला हरवले. पहिली बॅटिंग करून वीस रन्सनी हरवले आणि चेस करताना दोन ओव्हर्स राखून त्यांनी विजय जर मिळवला तर ते चेन्नई सुपर किंग्सच्या पुढे जातील. आणि लखनौ सुपर जायंट्स आपली एक मॅच कोणाविरुद्ध तरी पराभव झाला त्यांचा, हरली, तर त्यांचे रन रन रेट मायनसमध्ये आहे. अशा प्रकारे चेन्नई सुपर किंग्स किंवा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्यांच्याकडे संधी आहे. सध्या संधी चेन्नई सुपर किंग्सची सत्तर टक्के, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडे तीस टक्के आणि लखनौ सुपर जायंट्सकडे पन्नास टक्के अशा संधी आहेत. तर कोणती टीम संधीचा फायदा घेईल आणि कोणती टीम टॉप चारमध्ये जाईल, आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.